नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पाठीमागे आपण चोवीस दिवसापर्यंत चर्चा करण्याचा प्रयत्न केला आहे. वातावरण बदलतंय, हवा जास्त सुटते, पाऊस खूप होतोय सगळ्याच द्राक्ष विभागात. असं नाही आहे फक्त नाशिक आणि सोलापूर, सांगली, तर जिथं जिथं द्राक्ष आहेत तिथे तिथं महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस पडतोय. ह्या वातावरणात काय काळजी घ्यावी आणि पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान बागेत काय काम करावं ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार म्हणून लक्षात घ्या, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस हे तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत बागेच्या दृष्टिकोनातून. त्यासाठी पंचवीसाव्या दिवशी आपण आत्तापर्यंत चोवीस दिवसापर्यंत चर्चा केलेली आहे. पंचवीसाव्या दिवशी शंभर लिटर पाणी, तीनशे ग्रॅम करसेट, दोनशे एम एल कुमानियल, झिरो बावन्न चौतीस दोनशे ग्रॅम आणि पंचवीस ग्रॅम ॲक्ट्रा असा एक स्प्रे आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर सव्वीसाव्या दिवशी आपल्याला रिव्हर्स शंभर लिटर पाण्याला पन्नास एम एल आणि पुन्हा यात कुमानियल शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल आणि झिरो बावन्न चौतीस पुन्हा सलग तीन स्प्रे देतोय आपण, पुन्हा दोनशे ग्रॅम टाकतोय आणि गरज असेल तर आपण ह्यात ॲक्ट्रा किंवा कराटे किंवा मिडा आपण टाकतोय आणि हा स्प्रे घेतोय. ह्याच स्प्रेच्या दरम्यान पंचवीस दिवसाच्या दरम्यानच आपल्याला जी एचं डिपिंग घ्यायचं आहे किंवा स्प्रे करायचा आहे. स्प्रे करायचा असेल तर ह्यातच आपण वीस P P M G A, Y power शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल आणि एस चेलेटेड झिंक शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम असा आपण ह्यातच टाकून स्प्रे घेऊ शकतो. जर डिपिंग घेणार असाल ह्या दरम्यानच्या काळात तर दहा लिटर पाण्यासाठी पंचवीस पी पी वीस P P M G A घ्या, त्यात एस चेलेटेड झिंक शंभर दहा ग्रॅम टाका, वाय पॉवर दहा लिटर पाण्यासाठी पाच मिली टाका आणि रिव्हर्स दहा लिटर पाण्यासाठी पाच एम एल टाका आणि असा डीप घ्या. डीप घेताना आपल्याला पाण्याचा जर पी एच कमी करायचा असेल तर सगळ्यात शेवटी दहा लिटर पाण्यासाठी फक्त पाच ते सात ते आठ, जास्तीत जास्त दहा एम एल, त्यापेक्षा जास्त अजिबात विनिन टाकू नका. सगळ्यात शेवटी ती पाण्याचा पी एच करून पाण्याचा पी एच पाहिजे साडेपाचच्या आजूबाजू, साडेचार किंवा पाच पी एच करू नका, घडाचे आकडे होतात, दांडे कडक येतात, अशासाठी आपल्याला ते वापरायचं नाही आहे. वापरायचंच असेल तर दहा लिटर पाण्याला पाच ते सात एम एल फक्त आपल्याला डिपिंगसाठी वापरायचं आहे. हे काम केल्यानंतर आपल्याला सत्तावीसव्या दिवशी पुन्हा करझेट द्यायचा आहे. करझेट किंवा मॉक्सिमेट किंवा जे बाजारात मिळते ते स्वस्त आहे ते घ्या. ते शंभर लिटर पाण्यासाठी पुन्हा तीनशे ग्रॅम, त्यात यश ग्रीन मॅजिक दोनशे एम एल, ग्रीन सिलिका शंभर ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस दोनशे ग्रॅम आणि अल्फामेथ्रिन शंभर एम एल असा आपल्याला लोकल मार्केटसाठी हा स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर सत्तावीसाव्या दिवशी आपण हा सायमॉक्सिनिल पुन्हा दिला. अठ्ठावीसाव्या दिवशी आपल्याला यश अल्फा शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल, कॅपटॉप शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, गरज असेल तर कीटकनाशक अल्फामेथ्रिन शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल आणि झिरो बावन्न चौतीस शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम. बागायतदार मित्रांनो, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस दिवसांच्या दरम्यान आपण पुन्हा झिरो बावन्न चौतीसची मात्रा वाढवतोय, कारण डावणी, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्ही गोष्टीसाठी ते भरण्यासाठी का चांगलं काम करतं. एकोणतीसाव्या दिवशी आपण पुन्हा मास्टर स्प्रे देतोय डावणी सॉरी भुरी आणि करपा ह्यासाठी. तिथं आपण ना डावणीसाठीच आपण डावणीसाठीच भुरी आणि करपा करपा आणि डावणीसाठी आपण स्प्रे देतोय आपला मॅजिक स्प्रे. ह्यात आपण एखादं कीटकनाशक सुद्धा टाकू शकतो. म्हणजे मॅजिक स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोचून, शंभर ग्रॅम ब्लू कॉपर, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस, एखादं कीटकनाशक टाका आणि एकोणतीसव्या दिवशी हा स्प्रे घ्या. तिसाव्या दिवशी आपण इथं मास्टर स्प्रे देतोय, म्हणजे शंभर लिटर पाणी, तीस मिली स्कोर, पन्नास मिली फॉलिक्युअर, शंभर ग्रॅम थायोनिट्री, शंभर ग्रॅम कॅपटॉप आणि शंभर ग्रॅम यश चिलेटेड कॅल्शियम असा आपण एक स्प्रे देतोय. भुरीसाठी आणि करप्यासाठी हा सुंदर स्प्रे आहे. हिथंच मात्र एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात घ्या की एकतीस दिवसापासून आपलं फ्लॉवरिंग चालू होण्याची शक्यता जास्त आहे. बत्तीस तेहतीस दिवसादरम्यान कळी फुटायला चालू होईल आणि पुढचा काळ अत्यंत अडचणीचा जाऊ नये ह्यासाठी आपल्याला ह्या काळात पान देठ परीक्षण करून पुढची न्यूट्रिशन बॅलन्स चांगला करून घ्यायचा आहे. म्हणजे न्यूट्रिशन बॅलन्स चांगला करणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं गळ आणि कूज याच्यावर आपल्याला चांगलं नियंत्रण मिळवता येतं. बॉडी त्या प्लांटची हेल्दी करून घ्यायची असेल तर ह्या काळातलं पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या काळातलं पानदेठ परीक्षण करून घ्या आणि त्यानंतर एकतीस ते पस्तीस दिवसांदरम्यान बागेत काय काम करावं लागेल ह्या विषयावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की संवाद साधेन. बागायतदार मित्रांनो, आपला संवाद कसा वाटतो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आवडला तर नक्की लाईक करा, माझी विनंती आहे. जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. धन्यवाद.